मी व्हिडिओ काढतोय तुझा.
काऊन?
दाखवायला की हृदू कसा फसला म्हणून दगडामध्ये आता.
कसू?
<laughs> चाललो मी आता, बाय.
मग तिथून येते.
चल चल चल, ये लवकर.
येतो. दम्मा.
दम्मन येतो?
हा.
नाही, ये ना, जोरात ये ना.
नाही.
का बरं?
पडलं ना मग.
काय होतं पडलं तर?
बाऊ.
भाऊ होतो?
हा. भूत असतं मग.
<laughs> काय म्हणतात ते, कॅमेरामॅन जल्दी फोटो खींच है ना? कसं म्हणतं? तुझे फोटो काढले का ते कॅमेऱ्याने?
नाही.
हे कोणाचं घर आहे?
कोणतं?
हे समोरचं.
ते मोठ्या गाडीचं.
मोठ्या गाडीचं?
हा.
आणि आपलं घर कोणतं आहे मग? हा? तिकडे दाखव बरं, हे व्हिडिओवाल्यांना दाखव बरं. त्यांना म्हणा, हे आमचं घर आहे. कोणाचं घर आहे? अक्काईचं घर आहे हे?
हा. कोणतं?
ते वाला?
हे का?
हा?
हा.
चल बरं, पुढं लवकर दाखव बरं कोणतं आहे तर. हे वाला आपलं घर आहे? आपलं घर आहे? ओके. आणि ती दैदी कोणाची आहे? मागची दैदी कोणाची आहे?
आपली.
आपलीच आहे. अजून किती दैदी आपली दाखव बरं. चला.
चार आहे.
चार आहे?
हा.
मोजता नाही येत मग तुला, अभ्यास नाही येत.
येत.
बघ किती आहे, चार नाही आहे, खूप सारे.
मी तुम्हाला लावतो.
पडायला आलता?
हा. आज, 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 आज. ओ, आज मला लावतो. ओ, कुठे चालले?
हा. कुठं नाही, हे दाखवतो ना व्हिडिओमध्ये दैदई. करू बंद आता व्हिडिओ?
नाही.
मग तू दैदईचं नाव सांग. तू दैदईचं नाव सांग बरं. ह्या दैदईचं नाव काय आहे?
कोणते?
हिचं.
ह्या?
हा?
येलोवाल्याचा?
हा?
गंगे.
गंगे.
हा.
आणि ते बाजूचं?
हिला?
हं?
ती पण गंगे.
ती पण गंगे.
हा.
ती बाजूची व्हाईटवाली? तिचं नाव काय आहे?
मोठी ती.
हं?
मोठी.
मोठी आहे?
हा.
काय तुला नाव पण नाही माहित सगळ्या गाईंचे.
गायचं नाव नाही माहीत, या गायचं नाव माहीत.
हा का? पुष्पी कोणती आहे?
ती कच्ची ही.
कोणती, व्हाईटवाली?
हा.
आणि मथुरा ही मोठी उभीवाली.
हं.
हम्म.
उभोली. दस हॅलो.
नको बाबा.
निघ नाही, काहीच नाही करत.